नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite dot Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. नुकत्याच सांगली जिल्ह्यातील आठ नगरपालिका निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत. त्याची मतमोजणी एकवीस नोव्हेंबरला आता आहे. सगळ्यांचे डोळे तिकडे लागून आहेत. जिल्ह्यातील सर्व नेत्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागली आहे आणि नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषद निवडणूक होतील आणि जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पुन्हा महानगरपालिका निवडणूक होतील अशी एक चर्चा पहिल्या टप्प्यात होती. पण अचानकपणे सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला आणि जो मतमोजणीमधला जो कोर्टाचा घोळ झाला त्याच्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली त्याच्याबद्दलचा निर्णय जो सुप्रीम कोर्टाने दिला त्याच्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये जवळजवळ अठरा जिल्हा परिषद राज्यातील अशा आहेत ज्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नोंदवलं जात आहे आणि महानगरपालिका मात्र ह्या साधे दोनच महानगरपालिका आहेत की ज्याच्यामध्ये पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जात आहे. त्यामुळं कदाचित महानगरपालिका निवडणूक पहिला घेतली जातील अशी एक चर्चा सुरू झाली आणि त्या पद्धतीनं सत्ताधारी गटाचे सर्व पक्ष म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल या राष्ट्रवादी असेल त्यामध्ये अचानक या महानगरपालिकेदृष्टीनं हालचाली गतिमान झाल्या. त्यामुळे आगामी पंधरा डिसेंबरच्या आसपास महानगरपालिका निवडणुका डिक्लेअर होतील अशी एक चर्चा मुंबईच्या वर्तुळात आहे आणि त्यानुसार मात्र खूप मोठ्या प्रमाणात हालचाली सांगली जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात होत आहेत. त्यामुळं महानगरपालिका निवडणुका प्रथम होणार हे आता साधारण आपल्याला चित्र स्पष्ट दिसते. सांगली सांगली महानगरपालिका दृष्टीने आपण जर पाहायला गेलो तर इथं महानगरपालिकेमध्ये पूर्वी मदन पाटलांचं वर्चस्व राहिलेलं आहे. मदन पाटील आणि मदन पाटलांच्या रूपानं काँग्रेसचं आणि मदन पाटील राष्ट्रवादीत गेल्यानंतर राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिले. त्यानंतर मधल्या काळामध्ये जयंत पाटील यांनी महाआघाडी स्थापन केली आणि भाजपला बरोबर घेऊन या महाआघाडीची सत्ता घेऊन त्यांनी मदन पाटलांना पराभूत केलं. नंतरच्या काळात मात्र भाजप राज्यामध्ये सत्तेवर आलं त्यावेळी भाजपच्या ताब्यात ही महानगरपालिका गेली. पण नंतर पुन्हा ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सत्तेवर आलं त्यावेळी जयंत पाटलांनी पुन्हा काही नगरसेवक भाजपचे फोडून आपल्याकडे सत्ता घेऊन आपला महापौर बसवला. पण आता मात्र महानगरपालिका निवडणुकीमध्ये खूपच मोठं पुलाखालून पाणी गेलेलं आहे. म्हणजे पूर्वी ज्या जनता पक्षाला भारतीय जनता पक्षाला जयंत जनता पार्टी असं म्हणत होते ते जनता पार्टीने अस्तित्व स्वतंत्र केलेलं आहे आणि फार मोठा ताकदवान पक्ष हा सांगली महानगरपालिकेमध्ये हा झालेला आहे. आणि आता त्यांनी जे दोन नेते विधानसभेत सांगली विधानसभेसाठी लढलेले होते काँग्रेसकडून, जयश्रीते पाटील हे अपक्ष लढलेले होते आणि काँग्रेसकडून पृथ्वीराज पाटील लढलेले होते, तर या दोघांनाही भाजपनं आपल्याबरोबर घेतलेलं आहे. त्यामुळं सुधीर गाडगीळ असतील, त्यानंतर जयश्रीते पाटील असतील, पृथ्वीराज पाटील असतील, शेखर इनामदार असतील, तिकडं मिरजेमध्ये आमदार सुरेश खाडे असतील, सुरेश आवटे असतील, तर अशी तगडी टीम त्यांच्याकडे आहे आणि जवळच आता फार मोठ्या प्रमाणात ताकदीनं ही निवडणूक लढवण्याचा भाजपनं निर्णय घेतलेला आहे. भाजपचं नुकतंच पालकमंत्र्यांनी एक कोर कमिटीची मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये जवळजवळ साडेपाचशे जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत.
त्यानंतर त्यांनी आपण महायुती म्हणून उमेदवारी आपण निवडणूक लढवायचं असं जाहीर केलेलं आहे. पण याच्यामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांनी मात्र महायुती असताना फक्त शिवसेनेला बोलवलेलं होतं, अजितदादा गटाला मात्र काही निमंत्रण दिलेलं नव्हतं. म्हणजे कोल्हापूरमध्ये सुद्धा राजेश क्षीरसागर आणि चंद्रकांत पाटील यांनी बैठक घेऊन महायुतीची घोषणा केली, पण त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ जे तिथले आहेत मंत्री त्यांना बोलवलं नव्हतं. इथं सुद्धा त्यांनी अशा प्रकारची चर्चा करताना राजे राजेश क्षीरसागर यांच्याशी शिवसेनेत चर्चा केली, जे नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष आहेत, पण इद्रिस नायकवडे असतील किंवा पद्माकर जगदाळे असतील यांच्याशी चर्चा केलेली काही दिसली नाही. त्यामुळे महायुती म्हणजे फक्त शिवसेना भाजप लढणार का अशी चर्चा सुरू आहे. शिवसेनेनं सुद्धा मोहन वनखडे असतील किंवा राजेश नाईक राजेश क्षीरसागर असतील यांनी जवळजवळ अडीचशेहून अधिक उमेदवारी अर्ज मागून घेतले, त्यामुळे त्याच्यावर चर्चा होईल. आता चंद्रकांत दादांच्या म्हणण्याप्रमाणे जर महायुतीमध्ये ही इलेक्शन त्यांनी लढली तर जागा वाटपावरून फार मोठा घोळ होणार आहे. भाजपचे कार्यकर्ते एका बाजूला आग्रही आहेत, एका बाजूला शिवसेनेचे कार्यकर्ते आग्रही आहेत आणि अजित पवारांच्या गटाला सुद्धा काही जागा आहेत. त्यामुळे या महायुतीत जागा वाटप कसं होणार याच्यावर नेमका गणित ठरणार आहे. पण महायुती मात्र ताकदीनं लढते. महाविकास आघाडीच्या बाब बाबतीत मात्र थोडी शांतता दिसते. जयंत पाटील यांनी नुकतीच एक बैठक घेतलेली आहे. आपण महा महाविकास आघाडी म्हणून आपण निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. विशाल पाटील आणि विश्वजित कदम या दोघांना बरोबर घेऊन आपण चर्चा करून निवडणूक ताकदीने लढू असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण प्रत्यक्षात मात्र विशाल पाटील हे तिथं दिल्लीमध्ये अधिवेशनामध्ये व्यस्त आहेत. विश्वजित कदम हे बाहेर असल्यामुळे, मुंबईत असल्यामुळं आता अधिवेशन सुरू आहे तिथं विधानसभेचं, त्यामुळे ते सुद्धा आठवडाभर व्यस्त आहेत. एका बाजूला भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, इथं अर्ज मागवण्याचं करत असताना मात्र काँग्रेस मात्र पूर्णपणे सुशेगात आहे, त्यांच्याकडून काही हालचाल नाही. काँग्रेसचा शहराध्यक्ष सुद्धा अजून नेमलेला नाही. राजेश नाईक यांना नेमावं यासाठी विशाल पाटील आग्रही आहेत आणि मंगेश चव्हाण यांची नियुक्ती व्हावी यासाठी विश्वजित कदम आग्रही आहेत. पण हा निर्णय काही केल्या काँग्रेसच्या नेतृत्वाला घेता येईना, त्यामुळं पक्षामध्ये अतिशय मरगळ आलेली आहे. पक्षामध्ये सगळे कार्यकर्ते अतिशय नाराज आहेत. त्यांची काही प्रमाणात संतापाची भावना आहे की नेत्यांनी ज्या प्रमाणात लक्ष घातलं पाहिजे महानगरपालिका निवडणुकीत ते घालत नाहीत. वास्तविक काँग्रेसला फार मोठा जनाधार इथं मराठा, मुस्लिम, दलित अशा प्रकारचा आहे. काँग्रेसला अतिशय चांगलं वातावरण होतं. म्हणजे एक उदाहरण देऊ इच्छितो की ज्या वेळेला मदन पाटील हे अतिशय ताकदवर होते त्यावेळेला संपूर्ण महानगरपालिका मदन पाटलांच्या ताब्यात जाणार असं वाटत असताना प्रकाश बापू यांनी एखादी किल्ला लढवून अतिशय सामान्य कार्यकर्ते घेऊन सत्तावीस नगरसेवक त्यावेळी निवडून आणलेले होते. त्यामुळे सांगलीची महानगरपालिकेमध्ये विरोधकांना स्पेस ही चांगली आहे आणि काँग्रेसचं इथं एक पारंपरिक मतपिढी आहे. जर आमदार जयंत पाटील असतील, विश्वजित कदम असतील, विशाल पाटील यांनी असतील, यांनी एक संघपणे व्यवस्थित प्लॅनिंग करून जर निवडून लढवली तर भाजप आणि महायुतीसमोर ते चांगलं आव्हान उभा करू शकतात. महायुतीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी बेबनावाचा फायदा त्यांना होऊ शकतो, पण त्यांनी जी वृत्ती लढवण्याची दाखवली पाहिजे ते दाख ते दाखवण्याची गरज आहे.
त्यांचा समन्वय आपल्याला नगरपालिका निवडणूक दिसला, पण तसा समन्वय जर महापालिकेत झाला तरच मात्र आव्हान महायुतीसमोर उभू शकतो. चंद्रकांतदादा पाटील यांनी मात्र कोणत्याही परिस्थितीमध्येही महानगरपालिकेवर भाजपचाच महापौर बसवायचा, या पद्धतीचं महायुतीचाच महापौर बसवायचा, ह्या पद्धतीचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यात फार मोठ्या ताकदीने ते साधन सामग्री घेऊन उठ उतरतात असं आहे. अर्थात ह्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आत्ता अजून प्रश्नांची चर्चा होत नाही. काही माध्यमांनी इथले रस्ते, गटारी, सगळे स्वच्छता, त्यानंतर अतिक्रमणाचा विषय हा सगळा मांडलेला आहे. पण शहराचे प्रश्न महापालिका स्थापन होऊन तब्बल पंचवीस तीस वर्ष होत आले तरी अजून प्रलंबित आहेत. कुठल्याही रस्त्याचं पूर्णपणे रुंदीकरण झालेलं नाही, अतिक्रमण तशीच आहेत, पार्किंगचा प्रश्न फार भयानक आहे. काळीखनसारखे विकसीकरण झालं असेल किंवा घाटावर जर विकसित झालं असलं तरी पर्यटन म्हणून सांगली शहराचा विकास झालेला नाही. सांगलीमध्ये समस्याचा विचार होत नाही, नागरिक त्या पद्धतीने करत नाहीत. जर नागरिकांनी खरोखरच समस्याचा विचार करून त्याच्याबद्दल जनजागृती झाली तरच या महानगरपालिकेमध्ये प्रश्नाची चर्चा होईल, अन्यथा मात्र जात, धर्म आणि राजकीय प्रश्नांच्या आरोप प्रत्यारोपांवर ही इलेक्शन जाईल. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा या नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीत प्रश्नांच्यावर चर्चा होईल याची काळजी घेण्याची गरज आहे.